या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
भारतीय सिनेमा सृष्टीमधील माइलस्टोन ठरलेल्या शोले या चित्रपटातील "हम अंग्रेजों के जमाने के जेलर है" या गाजलेल्या डायलॉगमुळे प्रेक्षकांच्या कायमच स्मरणात राहिलेले ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांचं सोमवारी संध्याकाळी निधन झालं. मृत्यूसमयी ते 84 वर्षांचे होते. बऱ्याच दिवसापासून ते आजारी होते. जुहूमधील आरोग्य निधी रुग्णालयामध्ये त्यांनी अंतिम श्वास घेतला. सांताक्रूझमधील शास्त्रीनगर स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये चतुरस्त्र अभिनेते म्हणून गोवर्धन असरानी यांची ओळख होती. असरानी हे मूळचे राजस्थानमधील जयपूरचे रहिवासी होते. मेरे अपने या चित्रपटातील त्यांच्या लक्षवेधी व्यक्तिरेखेमुळे ते प्रकाश झोतात आले. त्यांनी विनोदी कलाकाराच्या रूपामध्ये आपली एक वेगळी छाप सिनेमासृष्टीमध्ये निर्माण केली. बावर्ची, नमक हराम, घर परिवार, कोशिश, परिचय, अभिमान, मेहबूबा, पलकों की छाव में, दो लड़के, प्रेमनगर, चुपके चुपके, छोटी सी बात, रफूचक्कर, शोले, बालिका वधू असे त्यांचे गाजलेले चित्रपट होते. त्यांनी आपल्या अभिनयाचं प्रशिक्षण 1962 मध्ये पुण्यातील फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये घेतलं होतं. 1966 मध्ये अभिनयाचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. अशा या चतुरस्त्र कलाकाराला the news plus परिवाराकडून विनम्र अभिवादन.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.